नाही सरकार, सरकार पक्षातर्फे पोलीस कस्टडी मागितलेली होती त्यांनी दहा दिवसाची पोलीस रिमांड आज मागणी केलेली होती त्यामुळे दहा वेगवेगळे मुद्दे दिले होते की ह्या कारणासाठी आम्हाला पोलीस कस्टडी आवश्यक आहे आणि त्या दहा मुद्द्यावर आम्ही वेगवेगळ्या सांगितलं की यांना ऑलरेडी मागच्या जे खंडणीचा गुन्हा आहे त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली त्याच्यामध्ये कुठेही असं यांचा आणि ह्या खुनाच्या गुन्ह्या संदर्भात कुठेही पुरावा आलेला नाहीये आम्ही काल पण तेच सांगितलं त्या कोर्टामध्ये आज पण आमचं तेच आर्ग्युमेंट होते की कुठलाही पुरावा वाल्मिक कराडचा आणि त्या खंडणीच्या आणि गुन्ह्याच्या संदर्भात कुठलाही पुरावा त्यांच्याकडे आलेला नाहीये फक्त यांना का अटक केली याचे कारण काय दिलेले नाहीये आणि ह्या संदर्भात तपास चालू आहे तपास झाल्यानंतर बघूया बावीस तारखेला काय जो लागलाय नाही आमचं तर त्यांना मोको का लागू शकत नाही बेसिकली हे ऑर्गनाइज क्राईमच नाही जर आपण जर यांचे जे एफ आय आर जर पाहिला त्या एफ आय आरमध्ये मध्ये क्लिअर म्हटलेलं आहे की अगोदरच्या भांडणावरून त्याला मारहाण झाली संतोष देशमुखला जी मारहाण झाली त्यांचं जे अपहरण झालं ते सुदर्शन गुले व इतर पाच आरोपी असे सहा आरोपी त्यांच्या एफ आय आर मध्ये जो प्रत्यक्षदर्शी आहे प्रत्यक्षदर्शीने जी एफ आय आर दाखल जो संतोष देशमुख यांच्याबरोबर होता त्यांनी सांगितलं की सहा आरोपी होते त्याला रस्त्यात अडवून मारहाण केली गेली एफ आय आर मध्ये कुठेही वाल्मिक कराराचा उल्लेख नाही कुठेही त्यांनी कॉन्स्पेरिसी केलेला याचा कुठेही उल्लेख आजपर्यंत आलेला नाहीये की ह्या भांडणं हे दोन गटामधले भांडणं त्यात असं दिसते की एफ आय आर वरून कि आग, आदल्या दिवशी किंवा सहा तारखेला भांडण झालं एफ आय आरमध्ये मध्ये पण क्लिअर म्हटलेलं आहे की मागील भांडणाच्या कारणावरून त्याच्यामुळे हे सुदर्शन गुले व इतर व सरपंच संतोष देशमुख या दोघांमध्ये जे काही अगोदर आदल्या दिवशी किंवा कधी भांडण झाले होते सहा तारखेला त्या भांडणाच्या कारणावरून हे मारण झालेले आहे त्याचा खून झालेला आहे त्या खुनामध्ये कुठेही वाल्मिक कराडचा अर्थाअर्थी कुठेही कॉन्स्पिरसी किंवा ऑर्गनाईज क्राईम जे असं प्रॉसिक्युशन मार्फत म्हणलं तर असे कुठेही आतापर्यंत तरी आलेलं नाहीये कारण मागदरचे जर रिमांड आपण बाकीच्या आरोपीचे पाहिले बाकीच्या आरोपीच्या रिमांडमध्ये पण वाल्मिक कराडचा कुठं आहे किंवा ते पाहिजेत आरोपी आहेत किंवा त्यांच्या अगेन्स्टमध्ये काही आरोप केलेले नव्हते फर्स्ट टाइम आज त्यांना त्यावेळेस आदेश दाखवले गेले हे सगळं पुढे आले आहे चौकशीत येईल सत्तेसमोर येईल असं कुठलंही यांचा कुठे इन्व्हॉल्वमेंट नाहीये पीशियार किती दिवसाचा मागितला होता सर दहा दिवसाचा मागितला होता त्यांना पाच सात दिवसाचा पीशिआर दिलेला आहे बावीस तारखे okay, the nurse. okay.